श्रीपद धोंडू तरे, मी राहणार हिवाली. माझी तब्येत चांगली नव्हती, कावीळ होती मला आणि माझा हातपाय जाम झाले, पोटात जाम दुखत होता.
पोटात दुखत होता.
जसं आतड्यात सूज होती ते डॉ डॉ इथं या दिला मला, तर मी इथं आलो.
आतड्याला सूज होती. आवाज बरोबर
तर त्याही बिचारे मला चांगलं कार्यक्रम म्हणजे शंभरच्या पंच्याण्णव टक्के त्याही ब बरा केला मला. पण ह्या कोण सिस्टरीने बोलली मला का कोणच बोलली, त्याही सोय लय भारी माझी पद्धतशीर केली, त्यामुळे त्यांचा आभार आहे मी. आणि वगैरे आणल्या फक्त त्याही विषय काय खर्च खाटाचा भाडा वगैरे काय घेतलाच नाही.
घेतला.
परत चार चार दिवसानंतर परत बोलवलं त्याही मला तपासणीला, येऊन जाईन मी. माझा बोल ब आहे ना शब्द उंगरत नाही, पण त्याही ते औषध देऊन देऊन चांगलं केलं मला जरा. आभार आहे त्यांचा मी. माझं वय कमसे कम साठ आहे, साठ. नाही पण मोप मेहरबानी तुमची खरंच, मोप मेहरबानी खरंच.
आज का चालू?
असं कुठं गेलं असतं तर हे बारा किती लागला असता. त्यामुळे तुम तुमचं खरं हे स्वच्छतेचे आभारी आहे आम्ही.
नमस्कार, मी मिलिंद कांबळे, प्रमोद पवार मित्र परिवार संचालित माऊली चारिटेबल हॉस्पिटल अंबाडी नाका येथे आमचे काका आहेत. काका, वय किती बोलले तुम्ही?
साठ वर्ष गेली.
साठ वर्षाचे आहेत. ते हिवाळी गावचे रहिवासी आहेत. सर्वसाधारण परिस्थिती आहे. त्यांना कोणतरी सांगितलं ह्या चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये जा तुम्ही. त्यांना कावीळ होती, थकवा होता, अजून आतड्याला सूज होती,
हम्म.
ते त्रस्त होते त्या आजाराने. तर त्यांना ते आले आपल्याकडे आणि चार दिवस ते ॲडमिट होते. त्यांना अतिउत्तम सुविधा देण्याचा आपण प्रयत्न केला. तसं प्रत्येक पेशंटला आपण सर्वोत्तम सुविधा द्यायचा प्रयत्न करतो. आमचा स्टाफ देत असतो, आमचे डॉक्टर देत असतात. प्रत्येक रुग्णाची आम्ही स्वतःहून चौकशी, प्रमोद पवार असेल किंवा मित्रपरिवारातलं कोणी मेंबर असेल, मी असेल, सगळे स्वतःहून जर येऊन चौकशी करतात, तुम्हाला काय हवं आहे का. इवन कधी कधी कोणाकडे पैसे नसतात तर तेही पैसे आम्ही देतो. आमच्याकडचं मेडिसिन आम्ही रुग्णांना देतो. आणि जास्तीत जास्त करून आपल्या ग्रामीण भागातले ह्या रुग्णांना आरोग्य सुविधा कशी स्वस्त आणि सुलभ कशी मिळेल, कारण अशिक्षितांचं प्रमाण आपल्या भागात भरपूर आहे. इथून रुग्ण मुंबईला जात नाही, गेला तर तिथला स्टाफ मुंबईच्या हॉस्पिटलमधला किंवा ती ग चमकाचमकी गर्दी ह्याला वैतागून रुग्ण तसाच परत येतो. पण असं कुठलं वाटलं का तुम्हाला इथे?
नाही नाही, एकदम चांगलं वाटलं. पण जे स्टॉपवाले ते कधी आम्हा असं आले नाही, लगेच काय संपला का आले का काका काय होते जवळ बाबा काय होते, सगळे त्याची सोय पद्धतशीर केली मला.
बरं, ही मुद्दाम प्रतिक्रिया आम्ही घेतो. आम्हाला कुठे आमचा मोठेपणा दाखवायचा नाही किंवा आमचा प्रचार करायचा नाही. लोकच त्यांच्याच गावातले हिवाळीचे चार पाच पेशंट आमच्याकडे येऊन गेले.
म्हणजे आपल्याकडे ही सुविधा आम्ही अतिउत्तम देतो हे सांगण्यासाठी आम्ही हा व्हिडिओ घेत असतो आणि प्रसारित करत असतो. मी माझ्या डिस्प्लेवरती तुम्हाला माऊली हॉस्पिटलचा ऑफिशियल नंबर शेअर करतो. जर कोणाला कोणत्याही आजाराबद्दल माहिती हवी असेल तरी तुम्ही फोन करून आम्हाला विचारू शकता. धन्यवाद. Thank you.